नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
यशवंत'च्या जमीन खरेदी विक्रीला स्थगिती, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. यशवंत सहकारी साखर कारखान्याची जमीन 299 कोटी रुपयांना पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीने खरेदी करण्याच्या व्यवहाराला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. या व्यवहारासाठी महसूल विभागाची आवश्यक परवानगी घेतलेली नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी महसूल विभागाला तत्काळ तपासणीचे निर्देश दिले. राज्य सरकारने 16 सप्टेंबरच्या शासन निर्णयान्वये ही जमीन विक्रीस परवानगी दिली होती. मात्र महसूल विभागाची मंजुरी नसल्याचे बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे निदर्शनास आणून दिले होते. त्यानुसार तपासणी पूर्ण होईपर्यंत व्यवहार थांबविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणी साखर आयुक्त व पणन संचालनालयाकडून सविस्तर अहवाल आणि स्वयंस्पष्ट अभिप्राय तातडीने मागविण्यात आला आहे. सहकार व पणन विभागाच्या कक्ष अधिकारी सरिता डेहणकर यांनी याबाबत पत्र दिले आहे. दरम्यान यशवंत कारखान्याच्या मालकीच्या 99 एकर 97 आर जमिनीच्या विक्री परवानगीत झालेल्या त्रुटी दुरुस्त करण्याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. तसेच पुणे बाजार समितीने नोंदणीकृत सामंजस्य कराराशिवाय केवळ नोटराईज दस्तऐवजाच्या आधारे 36.50 कोटी रुपये वर्ग केल्याचा आरोप काही संचालकांनी केला आहे. त्यामुळे वर्ग केलेल्या रकमेच्या पुढील प्रक्रियेबाबत प्रश्न उपस्थित झाला आहे. याशिवाय या जमीन खरेदी व्यवहारात मुद्रांक शुल्क सवलतीसाठी सरकारकडे प्रस्ताव पाठविण्यात आला होता. मात्र त्यासाठीही महसूल विभागाची परवानगी घेतली नसल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हाधिकारी किंवा महसूल विभागाचा कायदेशीर अभिप्राय न घेता प्रस्ताव मंजूर केल्याने संपूर्ण प्रक्रिया त्रुटीपूर्ण ठरल्याचे सांगण्यात येत आहे. जमीन खरेदी व्यवहाराला स्थगिती मिळाल्याने पुढील निर्णय महसूल विभागाच्या तपासणी अहवालावर अवलंबून राहणार आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.